जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आज ह्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे मला उपासकांकडून, भक्तांकडून किंवा आपल्या चॅनलच्या दर्शकांकडून संपर्क साधण्यासाठी जे काही फोन कॉल येतात त्या संबंधीचा. म्हणजे असं आहे की आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दोन नंबर दिलेले आहे. पैकी एक नंबर सिद्धांत सेवेकरी याचा आहे तर दुसरा नंबर दुर्गेश सेवेकरी याचा आहे. आता हे दोन नंबर आपण त्या ठिकाणी निशुल्क उपलब्ध करून दिलेले आहे. म्हणजे या नंबरवरती कॉल करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे आकारले जात नाही. जसं की आपण काही ठिकाणी बघतो, काही यूट्यूब चॅनलवरती तिथलच्या संबंधित महाराजांनी किंवा जे कुठले गुरुजी असतील त्यांनी मोबाईल नंबर दिलेले असतात, परंतु त्या मोबाईल नंबरवरती कॉल करण्याच्या आधी सूचना असते की आम्हाला 100 रुपये, 150 रुपये, 250 रुपये, 300 रुपये गुगल पेला पाठवा, त्याचा स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअपला टाका, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला वेळ देऊ आणि मोजून 5 मिनिटांच्या वेळामध्येच तुम्हाला तुमचं म्हणणं मांडायचं असतं. म्हणजे समोरच्या गुरुजीशी किंवा महाराजांशी बोलण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी 5 मिनिटाचे 100 ते 300 रुपये किंवा कदाचित फी जास्तही असू शकते, असे पैसे आकारण्यात येतात. आता आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलचा उद्देश हा आहे की अधिकाधिक प्रमाणामध्ये जगदंबेच्या नाथपंथाचा, शिवपंथाचा म्हणजेच थोडक्यात काय तर भक्ती मार्गाचा प्रचार आणि प्रसार हा सर्वसामान्य जनमानसामध्ये पसरवणे. जनसामान्यामध्ये भक्ती मार्गाचा प्रचार आणि प्रसार करत असताना अनेकांना काही कौटुंबिक समस्या असतात, कोणाला काही शारीरिक व्याधी असतात, कोणाला काही बाहेरच्या पीडांचा त्रास सुद्धा उद्भवतो, काही जणांना त्या ठिकाणी वास्तुदोष, पितृदोष, पिशाच्य बाधा, काळी विद्या, चेटूक इत्यादी सारख्या काही अनिष्ट शक्तींचा त्रास सुद्धा जाणवतो. मग अशा वेळेला या सर्व त्रास तणावातून मुक्तता मिळवण्यासाठी काहीतरी उपाय मिळावा या आशेपोटी तुमच्यापैकी बरेच जण आमच्या मोबाईल नंबरवरती कॉल करतात. आता मोबाईल नंबरवरती कॉल केला की तुमची पहिली अपेक्षा ही असते की आमच्या त्रासावरती किंवा आमच्या कष्टावरती आम्हाला जे काही त्या ठिकाणी भय, शोक, मनस्ताप आहे, आजार आहे, जरा आहे, पीडा आहे, या सर्व त्रासातून आमचं निरसन व्हावं किंवा आम्हाला उपाय मिळावा, मार्ग मिळावा. त्यामध्ये काही चुकीचं नाही, तुम्ही अपेक्षा सुद्धा योग्य व्यक्तीकडून करत आहात, परंतु आमच्यावरती काही बंधनं आहे. माझं पहिलं बंधन मी या ठिकाणी स्पष्ट करतो की मला मोबाईलवरती कुठलाच इलाज देता येत नाही. म्हणजे तुम्ही मला फोन केला, फोनवरती तुम्हाला सेवेकरी हवी ती सर्व माहिती देतात, त्या ठिकाणी सेवेकऱ्यांनाच तुम्ही विचारता की बुवा आम्हाला असा असा त्रास आहे, आम्ही काय केलं पाहिजे. सेवेकरी त्या ठिकाणी सांगतात की तुम्ही आंधळे सरांच्या भेटीसाठी एकदा देऊळगाव राजाला येऊन जा. आंधळे सरांची भेट घेण्यासाठी तुम्ही उपासना शिबिराला या. या उपासना शिबिरामध्ये तुम्हाला पिशाच बाधा असो, प्रेत बाधा असो, करणी भानामती, जादू चेटूक इत्यादी काळी विद्या असो, चेडे गोटे इत्यादीचा त्रास असो, घरामध्ये वास्तुदोष असो, पितृदोष असो किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कलह असो, कोर्ट कचेरीचे मॅटर असो, पोटी संतान होत नसो किंवा तुमचे विवाह जमत नसतील, नोकरी लागत नसेल, थोडक्यात काय सर्व प्रकारच्या समस्यांवरती आंधळे सरांकडे फक्त एकच उपाय आहे, तो एकच उपाय म्हणजे उपासना शिबिर. आता ह्या उपासना शिबिरामध्ये काय असतं की विशिष्ट प्रकारची मंत्र उपासना दिली जाते, जी तुम्हाला तुमच्या राहत्या घरी करायची असते. फक्त एक दिवस तुम्हाला माझ्याकडे येऊन ते शिबिर अटेंड करावं लागतं, त्यामधील उपासना शिकून घ्यावी लागते, ती समजवावून घ्यावी लागते आणि स्वतःच्या घरी विशिष्ट दिवस विशिष्ट नियम पाळत ती उपासना करावी लागते. ही उपासना करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या आहाराचं बंधन नसतं की तुम्ही शाकाहारीच असलं पाहिजे, तुम्ही मांसाहारीच असलं पाहिजे. शाकाहारी मांसाहारी दोनही प्रकारच्या व्यक्तींसाठी उपासना शिबिर खुलं आहे. कुठल्याही प्रकारे शाकाहाराची किंवा मांसाहाराची अट घालण्यात येत नाही. तुम्ही हवा तुमचा तो आहार खाऊन पिऊन साधना करू शकता. दुसरा विषय म्हणजे जातीची, पंथाची, धर्माची कुठलीही अट नाही. आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा येथे आयोजित करत असलेल्या आपण उपासना शिबिरामध्ये आतापर्यंत अनेक मुस्लिम माता भगिनी बांधवांनी, शीख माता भगिनी बांधवांनी, जैन माता भगिनी बांधवांनी, इतकंच काय तर ख्रिश्चन माता भगिनी आणि बांधवांनी सुद्धा हजेरी लावलेली आहे. ज्यांची नावच मला इथे सांगायची झाल्यास फार मोठी लिस्ट तयार होईल. परंतु या ठिकाणी एक लताताई जोसेफ होत्या, ज्या स्वतः ख्रिश्चन कम्युनिटीला फॉलो करतात. त्या ठिकाणी असणाऱ्या नाटेकर ताई होत्या, त्या ठिकाणी असणाऱ्या गोफणे ताई होत्या. या सर्व महिला या त्या ठिकाणी ख्रिश्चन पंथातून आलेल्या होत्या व त्यांनी आपलं उपासना शिबिर केलं. काहींना चांगले वाईट आणि गोड सुखद अनुभव सुद्धा आले. त्या आजही जगदंबा देवी संस्थान आणि माझ्या ऋणी आहेत. त्यासोबतच अनेक मुस्लिम बंधू भगिनींना सुद्धा अनुभव आले. सांगायचा उद्देश काय की त्या ठिकाणी जर मी मांसाहाराची शाकाहाराची अट लावली असती तर कदाचित त्या ठिकाणी मुस्लिम, शीख किंवा ख्रिश्चन इत्यादी ज्या पंथांमध्ये मांसाहाराला मान्यता आहे अशा धर्माचे किंवा पंथाचे लोक माझ्याकडे उपासनेला आलेच नसते, कारण त्यांना मांसाहार त्या ठिकाणी हवा असतो किंवा ते तो सोडू शकत नाही. मग या ठिकाणी एवढी सहज सुलभ साधना मिळत असून आणि त्या साधनेद्वारे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडत असताना तुमची प्राथमिक गरज ही असते की तुम्ही आमच्याकडे उपासना शिबिराची बुकिंग करावी, नोंद करावी आणि प्रत्यक्ष माझ्या भेटीसाठी या ठिकाणी येऊन जावं.
परंतु नेमकं काय होऊन जातं की या ठिकाणी उपासना शिबिरासाठी ज्या वेळेला आम्ही तुम्हाला बोलावतो त्यावेळेला काही लोकांचा हेका असतो की आमचं उपासना शिबिराला येणं होत नाही, आम्ही एवढ्या लांब येऊ शकत नाही. बरं, देऊळगाव राजाला ज्यांचं येणं होत नाही अशांसाठी आपण आपल्या दोन बॅचेस सुरू केलेल्या आहे. त्यापैकी एक बॅच पुणे येथील जेजुरी गडावरती आयोजित करण्यात आलेली आहे, दुसरी बॅच सातारामधील कराड या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. सध्या जेजुरी आणि साताऱ्याची तारीख कन्फर्म नाही आहे, परंतु लवकरच ती मे महिन्यामध्ये कन्फर्म होईल, तिचा व्हिडिओ सुद्धा येईल. तारीख डिक्लेअर झाल्याबरोबर, जाहीर झाल्याबरोबर ती प्रथम आपल्या चॅनलवरती सांगण्यात येईल. परंतु ज्यांना देऊळगाव राजाला येणं शक्य नाही असे त्या ठिकाणी कराड, सातारा किंवा पुणे जेजुरी इथे सुद्धा शिबिराला येऊ शकता. परंतु काही जणांचं म्हणणं असतं आमचं शिबिराला येणंच जमत नाही, आम्हाला फक्त फोनवरती उपाय द्या. तर मी सांगू इच्छितो, आम्ही फोनवरती कुठलाही उपाय देत नाही, मला फोनवरती कुठलाही इलाज करता येत नाही. काही जण म्हणतात आम्ही वाटेल तेवढे पैसे तुम्हाला फोनपेला पाठवतो पण इलाज करा. बघा, मला वाटेल तेवढे पैसे नको आहे. माझ्या उपासना शिबिराची विशिष्ट अशी फी आहे, त्या फीमध्ये मोजून त्या ठिकाणी 10 तासांचा वेळ मी देतो, 10 तासाचं शिबिर घेतो. या शिबिरामध्ये प्रत्येक व्यक्तीला खाजगी 10-10 मिनिटाचा वेळ सुद्धा देतो, त्यांचे प्रॉब्लेम ऐकून घेतो, त्यांना व्हायब्रेशन देतो, उपासना शिकवतो, कुंडलिनी शक्ती जागृत करण्यासाठी प्रयत्न केला जातो. जागृत होईल न होईल हा आपल्या नशिबाचा भाग, परंतु त्या प्रकारचे चेतना संप्रेरक या ठिकाणी दिले जातात, व्हायब्रेशन टाकले जातात, जे समोरील व्यक्तीला जाणवतात सुद्धा. मग या ठिकाणी माझं सर्व अवलंबून आहे ते म्हणजे उपासनेवरती, म्हणून प्राथमिक गरज ही उपासना आहे. फोनवरती आम्ही उपाय देऊ शकत नाही, फोनवरती उपाय द्या यासाठी आम्हाला कृपया कॉलच करू नये. दुसरा विषय म्हणजे काही जणांचे कॉल येतात की आमच्या नातेवाईकाची तब्येत सिरियस आहे किंवा कोणातरी पेशंट आजारी आहे, तो दवाखान्यामध्ये बिमार आहे, ॲडमिट आहे. अशा वेळेला जे सेवेकरी असतात त्या ठिकाणी सिद्धांत सेवेकरी एक आहे, दुर्गेश सेवेकरी एक आहे, बऱ्याच वेळेला एक महिला सेवेकरी ताई ह्या सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये सध्या हल्ली कॉल अटेंड करत आहेत. आणि शुभम परदेसी नावाचा एक नवीन माझा शिष्य तो सुद्धा सेवेकरी म्हणून त्या ठिकाणी काही कॉल अटेंड करतोय. म्हणजे एकूण 4 व्यक्ती फक्त आणि फक्त तुमचे फोन उचलण्यासाठी या ठिकाणी झटत असतात. मग या चौघांपैकी जो कोणी फोन उचलेल आणि जर तुम्ही त्याला सांगत असाल की आमची तब्येत सिरियस आहे, पेशंट आजारी आहे, दवाखान्यामध्ये आहे किंवा काहीतरी दुखत आहे, अशा वेळेला हे आमच्याकडं लाल रंगाचं हे मोठं चोपडं आहे.
तर या चोपड्यामध्ये तुमचं नाव ते लिहून घेतात. आणि जसं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवू इच्छितो की आज या ठिकाणी हे नावं काही लिहिलेले आहेत, तर या नावांमध्ये आज 3 नावं आलेली आहे, ज्यामध्ये एक खांडेभराड ताई आहे, भंगारदेवे ताई आहे आणि मुंबई कल्याणच्या तांबे ताई आहेत. या तिघींची नावं का लिहिण्यात आली? कारण यांचे आज फोन येऊन गेले. यापैकी कुणाचा मुलगा बिमार आहे तर काही जण स्वतः बिमार आहे. हे व्यक्ती आमच्याकडे येऊन गेलेले नाहीत, हे प्रथमच फोन करत आहेत, परंतु त्यांनी सांगितलं की उपासना शिबिराला येण्या इतपत आमची तब्येत बरी नाही, आम्ही फार जास्त बिमार आहोत. त्यामुळे सेवेकऱ्यांनी त्यांची नावं ह्या मोठ्या चोपड्यामध्ये लिहून घेतली. अशीच ती दररोज लिहून घेतली जातात. आणि ज्या वेळेला मी माझ्या कामापासून निवृत्त होतो, मग शाळाचं व्याप असो, त्या ठिकाणी माझ्या मागील भक्तांचा गराडा असो, माझे क्लासेस असो, मी यापासून जेव्हाही थोडा निवृत्त होईल, मला वेळ मिळेल, त्यावेळेला मी या सर्व नावं लिहिलेल्या भक्तांसाठी फुकट प्रार्थना करत असतो. या प्रार्थनेसाठी 1 रुपया सुद्धा घेतला जात नाही. जर कोणी कोणाच्या मनाने 10-20 रुपये फोनपेला पाठवले तर त्यांचं स्वागत असतं, पण कोणी पाठवतही नाही, आम्ही मागत सुद्धा नाही आणि कुठल्याही प्रकारचा नवस करा म्हणून सुद्धा सांगत नाही. निशुल्क पद्धतीनुसार मी प्रार्थना करतो, निशुल्क पद्धतीनुसार सेवेकरी कॉल उचलतात, निशुल्क पद्धतीने फुकट त्या ठिकाणी नावं घेऊन प्रार्थना केली जाते. यापेक्षा अधिक आम्ही काय केलं पाहिजे? दुसरा विषय म्हणजे काही जणांचा हेका असतो की आम्हाला प्रत्यक्ष आंधळे सरांशीच बोलायचं आहे, सरांकडे कॉल द्या. मी सांगू इच्छितो, मी कोणाशीही फोनवरती बोलत नाही, हे या ठिकाणी जाहीर करतो. या आधी सुद्धा मी 2 व्हिडिओमध्ये जाहीर केलेलं आहे. जो व्यक्ती माझ्या हाताने गुरुदीक्षा घेतो अशा व्यक्तींनाच मी माझा पर्सनल नंबर देतो आणि अशा माझ्या शिष्यांना ज्यांनी माझ्याकडून गुरुदीक्षा घेतली आहे, मला गुरु केलेला आहे, अशा व्यक्तींच्या मोबाईलमध्ये माझा नंबर सेव्ह असतो, त्यांचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह असतो. अशा माझ्या पर्सनल शिष्यांशी मात्र मी वाटेल तेवढ्या वेळ बोलतो. आणि माझ्या हल्ली शिष्यांचा आकडाचा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्यामुळे मला दररोजचे 100 ते 150 कॉल फक्त माझ्या शिष्य मंडळातूनच येतात. मला त्यांनाच वेळ द्यायला त्या ठिकाणी अपुरा पडतो. त्यामुळे मी बाह्य लोकांशी अजिबात फोनवरती बोलत नाही. तब्येत जास्त क्रिटिकल असेल, सिरियस असेल तर नावं चोपड्यामध्ये लिहून तुमच्यासाठी प्रार्थना रात्री 12 का नाही वाजना मी करत असतो. पुढचा विषय म्हणजे एक दादागिरीचा प्रकार समोर आला तर मी सांगू इच्छितो, आम्ही अतिशय साध्या सरळ मनाचे लोक आहोत. मला हवं तर या ठिकाणी पैसे सुद्धा घेता येतील बरं का. तुमच्याकडून या ठिकाणी फोनवरती बोलण्याचे मी 100, 200, 300 रुपये घेऊ शकतो, पण मला तो फुकटचा हळाकळाचा पैसा नको आहे. कोणाच्याही हळाकळा नको आहे, कोणाच्याही त्यामागे असणारे वाईट व्हायब्रेशन नको आहे. कारण मला असं वाटतं की जनसंपर्कामध्ये राहणं हे पुण्याईचं काम आहे. आज या ठिकाणी एकूण 4-4 सेवेकरी फोनवरती बोलत असताना कंडिशन अशी होऊन जाते की एक फोनवर बोलत असताना एक कॉल चालू असेपर्यंत त्याच वेळेमध्ये 5 ते 6 इतर कॉलही येतात.
म्हणजे एक कॉल उचलेपर्यंत त्याच्यावरती 5 कॉलचा बोझा पडतो. अशा पद्धतीनुसार दररोजचे 100 कॉल जर उचलल्या गेले तर त्या ठिकाणी येणाऱ्या कॉलची संख्या 300 ते 400 पर्यंत असते. म्हणजे आमच्याच्याने, आमच्या सेवेकरेच्याने फक्त 100 फोन उचलले जातात, उर्वरित 300 फोन त्यावरती पडलेले असतात. वेळ मिळाल्यास सेवेकरी रिटर्न कॉल सुद्धा करतात, परंतु इतक्या जास्त प्रमाणावरती फोन महाराष्ट्रामधून येत असल्यामुळे बऱ्याच वेळेला तुम्हाला रिटर्न कॉल करणं शक्य होत नाही, हे मी मान्य करतो. त्यामुळे मग एकदा, दोनदा, तीनदा तुम्ही फोन लावता, तो कधी बिझी येतो, बऱ्याच वेळेला बिझी असतो, एखाद्या वेळेला उचलल्या सुद्धा जात नाही. काही जणांच्या मनामध्ये राग येतो. आता राग येणं साहजिक आहे, परंतु त्याला आमचा उपाय नाही, कारण हा कॉल तुम्ही निशुल्क करत आहात, तुमच्याकडून 1 रुपया सुद्धा घेतला जात नाही. त्यामुळे कोणाचीही दादागिरी खपवून घ्यायला आम्ही बांधील नाही, आम्हाला कोणीही विकत घेतलेलं नाही. हे का बोलतोय? एक किस्सा घडला 4 दिवसापूर्वी. एक बहुतेक बाळासाहेब काकडे उर्फ बाळू काकडे नावाच्या व्यक्तीने कॉल केला. नाव घेऊन सांगतोय, त्या व्यक्तीचा नंबर सुद्धा आहे. आता ह्या व्यक्तीने कॉल केल्यानंतर जी महिला सेवेकरी मंदिराची होती त्यांनी तो फोन उचलला. त्या महिला सेवेकऱ्यांनी त्यांना विचारलं की दादा तुमचा काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी सांगितलं समोरच्या त्या काकडे नावाच्या व्यक्तीने, माझा प्रॉब्लेम मी फक्त आंधळे सरांनाच सांगणार, आंधळे सरांकडे कॉल द्या. त्या ताईंनी सांगितलं की आंधळे सर शाळेवरती गेलेले आहेत. त्यावर त्यांचा प्रश्न होता, शाळेला तर सुट्ट्या लागल्या. तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मुलांचे पेपर चालू आहे, अजून मुलांनाच पूर्णपणे सुट्ट्या लागलेल्या नाही, त्यामुळे शिक्षकांना सुट्ट्या लागणं शक्य नाही. दुसरा विषय म्हणजे मी ज्या संस्थेवरती काम करतो, आमच्या शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या शिक्षकांसाठी फक्त 12 दिवस असतात. म्हणजे फक्त 12 दिवस शिक्षक सुट्टी घेऊ शकतो. इतर वेळेला शिक्षकांना कॅम्पेनिंगसाठी जावं लागतं किंवा शाळेमध्ये हजर राहावं लागतं. नवीन ॲडमिशनसाठी जे न्यू पॅरेंट्स येत असतात, विद्यार्थी येत असतात, त्यांना त्या ठिकाणी गाईडलाईन्स द्याव्या लागतात. त्यामुळे विद्यार्थ्यांसारख्या 1.5 ते 2 महिने सुट्ट्या आम्हा शिक्षकांना नाही, 12 दिवस सुट्टी असते, त्यामुळे मला सुट्टी बिलकुल नाही. दुसरा विषय, त्या ज्या महिला सेवेकरी होत्या, मग त्यांनी त्या समोरच्या व्यक्तीला सांगितलं की बाबा सर शाळेवरती आहे, तुमच्याशी बोलणं होणार नाही, तुम्ही माझ्याजवळ काय विषय आहे तो सांगा. त्यावरती त्या व्यक्तींनी एवढं तोंड सुख घेतलं की आंधळे सर खोटारडे आहेत, स्वतः बोलणं होत नाही तर यूट्यूब चॅनल कशाला काढलं, मोबाईलचे नंबर कशाला दिले, यू आणि टू. तर बाळासाहेब उर्फ बाळू काकडे यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी माझ्या सख्या वडिलांची दादागिरी कधी सहन केलेली नाही, कारण जो चुकीचा असतो तो चुकीचा असतो आणि जशाला तशा भाषेमध्ये उत्तर देण्याची माझी वृत्ती आहे. मी तर नेहमी सांगतो, असेल अवकात तर भेटा चौकात. तर बाळू काकडे उर्फ बाळासाहेब काकडे, तुम्ही तुमचा पुन्हा एकदा पत्ता आम्हाला द्या. कुठल्या गावामध्ये, कुठल्या गल्लीमध्ये, कुठल्या चौकामध्ये आपल्याला भेटायचं आहे ते ठिकाण तुम्ही निश्चिंत करा. मी त्या ठिकाणी माझ्या एकटा किंवा तुम्ही जर म्हणत असाल तर माझा ताफा घेऊन तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला भेटण्यासाठी येतो.
किंवा तुम्ही देऊळगाव राजामध्ये केव्हा येता ते आम्हाला कळवा, तुमच्या स्वागतासाठी मी सज्ज आहे. मग तुम्हाला मला चौकात भेटायचं आहे की पोलीस स्टेशनमध्ये भेट घ्यायला आवडेल की कोर्ट आणि वकिलांच्या गराड्यामध्ये तुम्हाला माझी भेट घ्यायला आवडेल, तुम्ही अगदी ज्या प्रसंगामध्ये म्हणाल त्या प्रसंगामध्ये मला तुमची भेट घेण्याची तयारी आहे. पण तुम्ही जी शिल्लक भाषा त्या फोनवरती वापरली ती भाषा कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी प्रशंसनेयोग्य नाही. सदर व्यक्ती महिला सेवेकऱ्याशी अर्वाच्य भाषेमध्ये बोलू लागला. महिला सेवेकऱ्याला त्याने आरेतुरे केलं, महिला सेवेकऱ्याची अक्कल काढली, महिला सेवेकऱ्याच्या इज्जतीला धोका पोहोचेल अशा पद्धतीनुसार वर्तन केलं. तुमच्या माहितीसाठी एखाद्या महिलेला असभ्य भाषेमध्ये बोलणे, त्या महिलेला आरेतुरे करणे, त्या महिलेची अक्कल काढणे, त्या महिलेची इज्जत काढणे आणि त्या महिलेला बघून घेतो अशा प्रकारची भाषा वापरणे हे भारतीय दंड संहितेनुसार 354चा गुन्हा आहे, ज्याला महिलेचा विनयभंग करणे असं म्हणतात. या गुन्ह्याअंतर्गत कमीत कमी 7 वर्षाची आणि 50,000ची सजा ही तुरुंगवासासहित ठरलेली आहे. त्यामुळे बोलताना जरा अक्कल ठेवून आणि विचार करून बोलावं. ऐकून घ्यायला, दादागिरी सहन करायला हे आजीबाईचं गारखेडं अजिबातच नाही. पुढचा विषय म्हणजे या ठिकाणी जे सिद्धांत सेवेकरी आणि दुर्गेश सेवेकरी यांचे नंबर दिलेले आहे, तर कुठलेच त्या ठिकाणी दावा मी केलेला नाही की या फोनवरती स्वतः आंधळे सर बोलतात. मी एका वर्षापासून सर्व फोनवरती बोलणं बंद केलेलं आहे. मी फक्त माझ्या शिष्यांशी बोलतो. जे नवीन माझे शिष्य होतील त्यांना माझा मोबाईल नंबर देतो. नवीन उपासकांना, नवीन दर्शकांना, नवीन भक्तांना मी फोनवरती बोलतच नाही. जेवढे जण उपासना शिबिराला येतात ते माझ्याशी न बोलता फक्त सेवेकऱ्यांकडून माहिती घेऊन, त्यांच्याकडे बुकिंग देऊन, तारीख घेऊन शिबिरासाठी आलेले असतात. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की भक्तांचं, दर्शकांचं एवढं प्रेम आहे जगदंबा देवी संस्थांवरती की एप्रिल महिन्याच्या सर्व शिबिराच्या तारखा बुक आहे, मे महिन्याच्या सर्व शिबिराच्या तारखा बुक आहे, जून महिन्याच्या सर्व शिबिराच्या तारखा बुक आहे आणि जुलै महिन्याच्या शिबिराची बुकिंग सध्या सुरू आहे. म्हणजे संपूर्ण 3 महिन्याचे, एका महिन्यामधील एकूण 4 अशा पद्धतीनुसार 3 महिन्याचे एकूण 12 शिबिराच्या तारखा बुक आहे. याशिवायच साताराच्या आणि पुणे जिल्ह्यातील जेजुरीच्या तारखा अजून यायच्या बाकी आहे. त्यासाठी सुद्धा शेकडो मेसेज, कमेंट आणि कॉल येऊन गेलेले आहे. लवकरच ती तारीख आपण मे महिन्यामध्ये जाहीर करूया आणि तिकडची बुकिंग सुद्धा सुरू करूयात. सांगायचा उद्देश हा आहे की एक दुसऱ्या शहाण्याने येण्या न येण्याने माझं संस्थान चालत नाही. दुसरा विषय म्हणजे मला तुमचे फोन कॉल उचलून कुठल्याही प्रकारचा जास्त फायदा होत नाही. उपासना शिबिराची जी फी आहे त्या फीमध्ये ज्या वेळेला व्यक्ती इथे येतो, डोळ्यांनी शिबिराची प्रोसेस पाहतो, या ठिकाणची पद्धत बघतो, भारावून जातो, वापस जाताना लोक अक्षरशः मला हात जोडून म्हणतात की सर आम्ही अख्खा महाराष्ट्र फिरलो, भारतामध्ये अनेक ठिकाणी फिरलो, परंतु तुमच्यासारखं व्यक्तिमत्व आम्ही आत्तापर्यंत बघितलेलं नाही. आणि भारावून जाऊन लोकांच्या डोळ्यामध्ये शिबिर सोडताना पाणी असतं. हा आपल्या उपासना शिबिराचा इतिहास आहे.
त्यामुळे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की दीड शहाणपणाने कोणीही फोन करू नये, दादागिरी अजिबात सहन केली जाणार नाही. बाळासाहेब काकडे उर्फ बाळू काकडे यांना आम्ही रिटर्न कॉल केला होता, त्यांनी आमचा रिटर्न कॉल उचलला नाही. आमची इच्छा आहे आणि विनंती आहे की बाळासाहेब काकडे उर्फ बाळू काकडे यांनी आमचा कॉल उचलावा, आमच्याशी बोलावं, त्यांचा पत्ता आम्हाला द्यावा. उद्या किंवा आत्ता जरी म्हटलं तर अर्ध्या रात्रीसुद्धा आमची त्यांना कडकडून भेटण्याची तयारी आहे किंवा आम्हाला त्यांना भेटण्याची उत्सुकता लागलेली आहे. कारण सदर महिलेसोबत ज्यांनी जे असभ्य वर्तन केलं, असभ्य भाषा वापरली आणि जे त्यांनी कृत्य केलेलं आहे ते कुठल्याही प्रकारे माफी योग्य नाही. दुसरा विषय, येणाऱ्या भक्ताचा प्रत्येक कॉल हा आमच्याकडे रेकॉर्ड असतो, कारण आमचं ऑटो कॉल रेकॉर्ड ऑप्शन हे सुरूच असतं. अक्षरशः 10 मेमऱ्या आतापर्यंत रेकॉर्डिंगच्या भरलेल्या आहे, परंतु आम्ही कधीही कोणाची रेकॉर्डिंग कुठेही पब्लिश करत नाही. परंतु काम पडल्यास किंवा कायदेशीर कारवाई करायचे प्रसंग आल्यास बाळू काकडेची रेकॉर्डिंग आम्हाला त्या ठिकाणी ऐकवावी लागेल. शिवाय हा व्यक्ती कोणाचा पित्तू आहे, हा कोणाचा चेला आहे, हा कोणाच्या विचारांनी प्रेरित झालेला आहे याचा छडा सुद्धा काढावा लागेल. कारण एका नालायक व्यक्तीमुळे 10 भक्तांचं नुकसान होत असतं आणि अनेक नालायक व्यक्ती आम्हाला भेटतात सुद्धा. मागच्या काही काळामध्ये उपासना शिबिराला एक शेलार नावाची व्यक्ती आली होती. या शेलार नावाच्या व्यक्तीने संपूर्ण शिबिर केलं, जेवण सुद्धा केलं आणि शिबिर संपल्याच्या नंतर सांगितलं की आता मला शिबिराचं साधना घरी करणं होणार नाही, तर माझे 1100 रुपये मला वापस द्या. ताबडतोब त्या व्यक्तीचे 1100 रुपये आम्ही त्याला वापस दिले. तुम्ही एखाद्या सत्संगामध्ये किंवा एखाद्या क्लासमध्ये किंवा एखाद्या वर्गामध्ये, शिबिरामध्ये किंवा एखाद्या पिक्चरमध्ये गेल्यावर तिथे तिकीट फाडल्यानंतर पूर्ण पिक्चर पाहिल्यावर किंवा पूर्ण क्लासचं शिक्षण घेतल्यावर किंवा पूर्ण त्या ठिकाणी वर्ग अटेंड केल्यावर जर समोरच्या त्या ठिकाणी हॉटेल मालकाला, त्या ठिकाणी सिनेमागृहाच्या मालकाला किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या शिबिरधारकाला, शिबिराच्या मालकाला जर म्हटलं की आमचे पैसे वापस द्या, तो पैसे वापस देईल का? कारण तुम्ही पूर्ण शिबिराचा लाभ घेतलेला असतो. तरी सुद्धा मी त्या व्यक्तीला पैसे वापस दिले. यासोबतच शिबिरामध्ये अनेक जण असे असतात, दर शिबिराला 1 ते 2 जण असे येतात की सर आमच्याकडे 1 रुपया सुद्धा नाही, आम्हाला शिबिरामध्ये बसू द्या. अशा गरिबांना आपण निशुल्क पद्धतीनुसार शिबिरामध्ये बसू देतो, त्यांच्या नावाची गावाची कुठेही वाच्यता करत नाही. यासोबतच अनेकांना माझं मार्गदर्शन देणं सुरू असतं. उपासना शिबिरामध्ये प्रत्येकाला पुरेसा वेळ त्यांच्या मनातील गोष्टी सांगण्यासाठी दिला जातो. प्रत्यक्ष तुमच्या शरीराला स्पर्श करून तुम्हाला व्हायब्रेशन ट्रान्सफर केले जातात. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामधील एकमेव मी असा व्यक्ती असेल जो समोरच्या व्यक्तीचे प्रॉब्लेम त्यांना व्हायब्रेशन ट्रान्सफर करून देत देत ऐकतो. आणि हे व्हायब्रेशन ट्रान्सफर करत असताना बऱ्याच वेळेला निगेटिव्हिटीमुळे माझ्या स्वतःच्या तब्येतीवरती सुद्धा परिणाम होतो, परंतु तरी सुद्धा मी अविरतपणे तुमच्या प्रेमाखातर, तुमच्या कल्याणासाठी झटत असतो.
तर आजच्या ह्या व्हिडिओचा ज्यांना राग आला असेल त्यांना त्यांचा लखलाभ, आणि परंतु अशा प्रकारचे वात्रट आणि विचित्र कॉल करू नये. त्यासोबतच एका हैदराबादवरून व्यक्तीने मागे फोन केला की मला आंधळे सरांकडून विद्या शिकायची आहे, विद्या शिकवण्याचे किती पैसे घेणार? समोरच्या सेवेकऱ्यांनी सांगितलं की अहो ताई, समोरच्या ज्या होत्या त्या बोलणाऱ्या त्या महिला होत्या, त्यांना सांगितलं की अहो ताई, आंधळे सर विद्या वगैरे शिकवत नाही, तुम्ही पहिले शिबिराला या, शिबिर झाल्यानंतर जर तुम्हाला सरांचे विचार आवडले, उपासना आवडली तर तुम्ही सरांकडून गुरुदीक्षा घ्या आणि गुरुसेवा करून गुरुकडून काय विद्या प्राप्त करता येईल ती करा. विद्या ही पैसे देऊन विकत घेता येत नसते. तर त्या महिला ताईचं म्हणणं होतं त्या ठिकाणच्या की नाही, माझं येणं होणार नाही, मला कॅश सांगा, मी कॅश देते आणि मला विद्या शिकवा. मग या ठिकाणी ती महिला फार हेकेखोरपणे बोलत होती, म्हणून समोरच्या सेवेकऱ्यांनी तिची खोड दाबण्यासाठी सांगितलं की बाबा 1 लाख रुपये तुम्ही घेऊन या, आम्ही विद्या शिकवतो. खरं पाहता 1 लाख रुपये काय, 1 कोटी 1 अब्ज रुपये जरी दिले ना तरी माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना आंबोरे, स्वामी सुभाषचंद्र सरस्वती आणि नाथपंथाचे गुरु किसननाथ गुणाजीनाथ घुगे यांनी जे काही ज्ञान दिलंय, साधना दिल्यात, विद्या दिल्यात, मंत्र दिलेत, त्यांची बरोबरी अब्जो रुपयामध्ये होणार नाही. लाख रुपये त्यासमोर काहीच नाही. आणि मी पैसे घेऊन विद्याच शिकवत नाही, मी ज्यांना शिकवली त्यांना प्रेमाने शिकवतो, सेवावृत्ती बघून शिकवतो. मग त्या ताईंना मजाक घेण्यासाठी मुलांनी सांगितलं की बा 1 लाख रुपये घेऊन या, कारण त्या ऐकतच नव्हत्या. मग त्या ताई म्हणायला लागल्या, 1 लाख रुपये खाता, लोकाला धुवून घेता, जगाला भोंदता वगैरे वगैरे. <clears throat> सुरुवात कोणी केली आहे? तुम्हीच केली ना. त्यामुळे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, मी कोणालाही विद्या शिकवत नाही. पैशाची फार जास्त ज्यांना गुर्मी असेल त्यांनी ते पैसे एखाद्या मंदिराला, संस्थेला, अनाथालयाला दान करावे. विद्या शिकण्यापेक्षा त्या समोरच्या अनाथ मुलांचे, वृद्धाश्रमातील आईवडिलांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. विनाकारण फोन लावून आमच्या सेवेकऱ्यांशी हुज्जत घालू नये. ज्यांना घालायचीच असेल त्यांना सर्व पातळीवरती तोंड देण्याची आमची तयारी आहे, कारण मुळामध्येच मी विद्रोही माणूस आहे. मी गोडीमध्ये आल्यास प्रेमासाठी, तुमच्यासाठी माझा जीवसुद्धा काढून देईल, अंगावरचे कपडेसुद्धा काढून त्या ठिकाणी नग्न होईल, कारण माझं प्रेम, माझं जग, माझे आपुलकी तुम्ही सर्वजण आहात. पण जर कोणी दुखत्या जखमेवरती मीठ चोळणार असेल, दुखत्या जखमेच्या खपल्या काढणार असेल आणि शेपटीवर पाय देऊन मजा घेणार असेल, अशाला सोडणार सुद्धा नाही, हे या ठिकाणी सांगू इच्छितो. तर आजचा हा व्हिडिओ सर्वांना कळला असेल, सूचनासुद्धा कळल्या असतील. पुन्हा एकदा रिवाइंड देतो, कुठल्याही प्रकारे फोनवर मी इलाज देत नाही, नंबर 1. नंबर 2, मी कोणासोबतही फोनवरती बोलत नाही. जे माझे शिष्य असतात मी अशांशीच फोनवर बोलतो. माझ्याकडून तुम्ही गुरुदीक्षा घ्या, त्यानंतर माझा पर्सनल नंबर तुम्हाला देण्यात येईल. नंबर 3, तुम्ही ज्या वेळेला दोनदा तीनदा चारदा कॉल करता तर इथे ॲट ए टाईम दररोजचे 300-400 फोन येत असल्यामुळे आणि हे फोन फुकट आपण उचलत असल्यामुळे येणाऱ्या फोनची संख्या खूप जास्त असते, त्यामुळे एखाद्या वेळेला फोन उचलायला लेट होऊ शकतो. तरीसुद्धा ज्यांनी यूट्यूबवरती कमेंट केल्या की सर आमचा फोन उचलला गेला नाही, अशांना मी काही पर्सनली नंबरसुद्धा यूट्यूबवरती दिले आणि त्या लोकांनी त्या पर्सनल नंबरवरती फोन लावून समोरची माहिती घेतली. कुठल्याही प्रकारे तुमची त्या ठिकाणी बेजारी व्हावी अशी आमची इच्छा नाही. आणि यासोबतच या ठिकाणी या व्हिडिओला मी आता पूर्णविराम देतो. कुंजिका स्तोत्राबद्दल काही जणांची विचार चौकशी होती, तर कुंजिका स्तोत्राची दीक्षा आपण मे महिन्यामध्ये आयोजित करणार आहोत आणि त्यामध्ये ज्या काही जुन्या भक्तांनी पैसे भरले असतील त्यांनाही ॲड करण्यात येईल, ज्यांना कोणाला नवीन दीक्षा घ्यायची असेल त्यांना सुद्धा ॲड करण्यात येईल. तर तो व्हिडिओ सुद्धा लवकरात लवकर पडेल. पुणे आणि साताऱ्याच्या उपासना शिबिराच्या व्हिडिओच्या तारखा सुद्धा मे महिन्यामध्ये लवकरात लवकर जाहीर करण्यात येतील. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश.